आईला लहानपण खरंच भारी असतं राव. हा?
हा राव, तास झालं राव फिरतोय. हे
अरे पण मी काय म्हणतो, कशाला त्या फलताड उत्तम भाऊच्या नादाला लागायचं?
काय म्हणतो? ए वक्त्या, अरे उत्तम भाऊनी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं म्हणल्यावर काहीतरी असेल ना राव.
काय चायला हड.
करून तर बघू.
आता बघ आपण कसा ट्राय करतो. काय वहिनी, आंघोळ चालली का? आ अरे वा, छान छान बाल, मस्त मस्त बाल.
अयो
तुला काय करायचंय? मुर्दा बशिवला याच.
आव आव पण वहिनी मी काय केलंय?
चल हो तिकडं.
उई, उई, उई.
लय खडूस दिसते राव.
हलकट मेलं मुर्द.
आयला वहिनी उगाच चिडले राव.
ए समऱ्या, ते बघ समऱ्या, जा बोल जाऊन.
हा लय छान आहे, मार खायला होतो का? अय मिठ्या, तू बोल जा.
अय, मला नाही आवडत असलं काही. उगा आसप्यामुळे त्या उत्तम भावाला भेटलो.
हे समरे जा ना, पुढच्या टायमाला मी जातो.
हॅट राव ठसे पण तर काय घाबरतात नुसतं. जरा बघा आपल्याकडं, जरा फॉलो करा आपल्याला.
ए जा,
आता बघा आपली स्टाईल. काय वहिनी काय म्हणता?
काय रे समर, आज इकडे कोणीकड?
अहो काय नाही, आलो सहज आपलं फिरता फिरता.
हा का?
हाव आहो वहिनी, तुम्ही कशाला उचलता? आम्ही आहे ना, आम्ही पण आहे. कशाला करता कष्ट? मी आहे ना एवढं धष्टपुष्ट.
लईच गुणाचा आहेस बघ तू.
बास्का वहिनी. अर वहिनींचा पदर सुटला वाटतं.
आ, समरने हात लावला मला.
अबे
आओ वहिनी, नाही नाही नाही, आओ आओ वहिनी, आओ मी हात नाही लावला वहिनी.
आ, समरने माझ्यावर हात टाकला, समरने माझ्यावर हात टाकला, समरने माझ्यावर हात टाकला.
आओ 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 वहिनी, मी हात नाही लावला.
समर समर ठीक आहे ठीक आहे, जाऊ देत.
अहो खरंच मी हात नाही लावला. अयो शपथ.
ठीक आहे ठीक आहे, मला मला जाऊ देत.
हा हा हा, आओ आओ वहिनी, तुम्ही जावा.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ देत मला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मला जाऊ देत मला.
आओ तुम्ही जावा, पण कुणाला सांगू नका.
अरे
अख्ख्या गावात कळाल तर माझा बोबाटा होईन, कुत्र्यागत मारतील मला.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ देत तर मला. ठीक आहे ठीक आहे,
हा मग जावा.
अगं ये आलीस का ग?
आले आले.
मी त्याच प्या, मी आलोच.
हम्म? अरे कुठं?
काय माहिती.
ओय काय वहिनी, आज बऱ्याच दिवसांनी रेडा धुवायला काढला.
अगं ये गाय पंथाने काय झालं तुला? दातर काढाय कोणाला काढू? साम्या बघतो तुला आता. हा?
आव नाही अगं
ए पडलं पडलं पडलं.
मला येडा म्हणतोय.
ए बेटा प्यार वाचवा की.
अरे ती कवाच निघून गेली, त्यांच्या वाटून खडका खातोच आता.
हळूहळू मारा की. हरामखोरांनो, मला एकट्याला मार खायला सोडून आले ना तुम्ही.
येड्या, तुझी चुकी आहे. आयला तू कुठे पण काय पण बघतो ना, म्हणून झालंय सगळं. तुलाच लय खास आहे.
ठीक आहे ना, हीच ना तुमची इमानदारी. येऊ द्या माझा पण येळ, दाखवतो तुम्हाला.
ए बघू नंतर.
नाही तुम्हाला रट्ट.
समरे एक नंबर चान्स आहे. शर्ट काढ आणि इम्प्रेस कर पोरींना.
असं म्हणतो हा तर काय इम्प्रेस
होणार नाही दोनशे टक्के.
चल आपला रेडा धुवून आण. आईला लय झपके धपाधप टाकले हो याला.
अरे अरे रे बाळा, काय झालं?
नाही तर काय.
काय नाही, रेडा माग लागला होता, पडलो.
रेडा.
असं?
सरकता का बाजूला?
हा बरं बरं.
अबे आईला समऱ्या खरंच लय येड आहे. देवा, ती सोडून गेल्यानंतर लयदा जीव द्यायचा प्रयत्न केला, पण जर मेलो असतो ना हे सगळं पाहायला नसतं भेटलं.
ए मिठ्या, चल तोंडात धुवून घेऊ.
हा
प्रीतीच झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी. काय रे पोरांनो, कस काय चालली ॲटमगिरी?
काय उत्तम भाऊ, कसलं काय?
काय झालं?
आयटमगिरीच्या ऐवजी फटकेगिरी नाव ठेवायला पाहिजे होतं.
हा
जिथं जाईल तिथं पडतेच.
फक्त मलाच पडत्यात.
काय हो उत्तम भाऊ, काय आयटमगिरी? उगाच गावात नाव खराब व्हायची काम नकोय असलं काय.
ए एवढ्यात कटाळात तुम्ही. हा ते तर काही सुरुवात आहे ॲटमगिरीची. नाही समजलं?
नाही
नाही
नाही समजलं?
नाही,
नाही
सांगतो.
काय
अरे मला काय माहित.
हा उत्तम भाऊ, आता काय पत्ते खेळायची येळ आहे का? काय पण राहा.
अरे खेळायचे पत्ते नाहीत हे, जरा वेगळे पत्ते आहेत.
मग काय ते?
मग काय ते
इस फोटो का क्या करने का?
<laughs> इस फोटो का क्या करने का? हे दुसऱ्या गावातल्या बायकांचे फोटो आहेत, त्याच्यावर त्यांचे पत्ते आहेत. हा, मी त्यांना समजून सांगितलंय ॲटमगिरी म्हणजे काय ते. तुम्ही त्यांच्याकडे जायचं, त्यात तुम्हाला अजून समजून सांगतील, पढून सांगतील ॲटमगिरी म्हणजे काय ते.
हाव पण काय कळलं नाही.
अरे तुम्ही जाते खरं, तुम्हाला सगळं कळेल.
ठीक आहे ठीक आहे उत्तम भाऊ, चला चला, येतो उत्तम भाऊ.
येतो भाऊ.
अरे फोटो तर दिलेत, पण या बायांचं नेमकं काय काय माहित.
आयला पहिले जाऊन तर बघू.
जाऊ दे.
राम. तुझे चांद के बहाने देखो. तर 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 तर.
ते अ, उत्तम भाऊंनी पाठवलं होतं.
हा हा उत्तम भाऊ, ये बस आतमध्ये.
हम्म हम्म बरं, इथे का ठेवलंय? राहू द्या.
तुला जे शिकायचंय ना ते शिकवते मी.
हम्म हम्म
हा हा.
अरे बस ना इथे.
उघडा होऊन बस.
नाही नको.
हम्म,
अरे हो तर.
बरं, कुस्ती खेळायला होती का काय आता?
बस तरी इथे.
अ, बर. अ, ते काहीतरी अ, शिकवायचं काहीतरी म्हणत होते ते.
हम्म हम्म. संजू बाबा
तो मला म्हणाला तुला शिकायचंय ना, हा बस.
अरे पळ, अरे पळ, अरे पळ ना,
कोण आहे हिरो? हा का
काय झालं, का मागे चालला?
अहो उत्तम भाऊ म्हणत होते शिक.
आ
अरे तू पळ ना लवकर, अरे तू पळ.
अहो का काय म्हणता बाबा?
अरे हरामखोर,
ऐक.
अरे तुला शिकायचंय ना?
हो नाही नाही, नको नको, आम्ही बरं आहे.
अरे थांब, असं का करतोय बाळा?
हो थांबा, हो थांबा,
अरे ऐक,
बाबा,
अरे सोन्या ऐक ना.
नको ओ, हो, ओ, नाही नाही, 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 नको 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 नाही ओ हो.
अरे राजा काय म्हणते मी, अरे तुला शिकायचंय ना?
नको.
उत्तमनी सांगितलं मला सगळं.
हो थांबा, हो थांबा, थांबा, हो थांबा.
अरे ऐक ना. अरे
सोड तू मला,
अरे ऐक ना मी काय म्हणतेय.
अहो नको बाई, नको नको, काय नको काय नको.
अरे अरे सोन्या राजा ऐक ना.
आई ग.
अरे.
अरे अरे तू ऐक माझं. आ आ.
काकू.
अहो मामा ऐकून तर घ्या.
सोड मला, सोड सोड तू सोड.